आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. गेल्या अनेक वर्षांपासून वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेला नगर मनमाड महामार्ग गेल्या आठवडेभरात सुभद्रा जगधने, ज्ञानदेव बलमे, प्रकाश साबळे या तीन प्रवाशांचा वेगवेगळ्या ठिकाणी अपघात झाला आणि त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरणाऱ्या नगर मनमाड रस्त्याचा ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित न केल्यास रस्त्यावरती उतरून चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय. अहिल्यानगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गाची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावरती दररोज होणाऱ्या अपघातांमुळे अनेकांना जीव गमवावा लागलाय. याबाबत मृतांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याची मागणी आठ सप्टेंबर रोजी माजी मंत्री तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलवरती दशक्रिया मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी पुढे बोलताना माजी मंत्री तनपुरे म्हणालेत की नगर मनमाड रस्त्यावरती आठवड्यामध्ये तिघांचा मृत्यू होऊन कुटुंब अक्षरशः उद्ध्वस्त झाली आहेत. या रस्त्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च केला जातोय, मात्र कामं ही निकृष्ट दर्जाची होत आहेत. यामध्ये पैसे खाणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई ही झालीच पाहिजे. या रस्त्याचं काम होण्यासाठी खासदार निलेश लंके यांनी दोन वेळा आंदोलने केल्याचे माजी मंत्री तनपुरे यांनी म्हटलंय. तर यावेळी आंदोलकांनी पोलीस निरीक्षक आणि तहसीलदार यांना निवेदन सुपूर्द केलं. यावेळी आंदोलनामध्ये बाबासाहेब भिटे, सागर तनपुरे, राजेंद्र बोरकर, अनिल कासार, रवींद्र आढाव, सोन्याबापू जगधने, प्रभाकर गाडे, बाळासाहेब आढाव, सचिन भिंगारदे, निलेश जगधने, विजय तमनर, मुकेश जगधने, महेश उदावंत, नंदकुमार तनपुरे, ॲडव्होकेट राहुल शेटे, बाळासाहेब उंडे, रफिक शेख, राजू अडागळे तसेच राम तोडमल, ज्ञानेश्वर बाचकर, बाळासाहेब जाधव, सूर्यकांत वाकचौरे, शहाजी जाधव, दत्तात्रय जोगदंड, संदीप सोनवणे, प्रदीप पवार, दत्तात्रय कवाणे तसेच मधुकर घाडगे, दिलीप गोसावी, सौरभ उंडे, अशोक कदम, गणेश धाडगे, ज्ञानेश्वर राक्षे, वसंत जगधने, सोहम जगधने, कांतीलाल जगधने, धनंजय म्हसे, संतोष आघाव, साईनाथ जगधने, नंदू वैरागर, सूर्यकांत वाकचौरे, सचिन तनपुरे, राजेंद्र जाधव आदी उपस्थित होते. यावेळी ज्ञानेश्वर जगधने यांनी तहसील कार्यालयाच्या समोर मुंडण करून प्रशासनासह ठेकेदाराचा निषेध केलाय. तसेच अधिकारी आणि ठेकेदारावरती गुन्हे दाखल न झाल्यास मुंबई मंत्रालयावरती गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला. याप्रसंगी सूर्यकांत वाकचौरे, ज्ञानेश्वर जगधने, विजय तमनर, बाळासाहेब आढाव, ज्ञानदेव राक्षे तसेच सुनील बोरुडे आदींनी आपलं मनोगत व्यक्त करून संताप व्यक्त केलाय.
आमची मागणी अशी आहे की आठ दिवसामध्ये तीन व्यक्ती मृत पावलेले आहेत, चौथा एक ऍक्सिडेंट झाला ते कोमामध्ये आहे. पावसाळ्यापूर्वी या रस्त्याची जी डागडुजी मेंटेनन्स केलं गेलं होतं ते एक दोन पावसामध्ये सगळं उखडलं गेलं. कोट्यावधी रुपये खर्च करून जर या रस्त्याची डागडुजी पावसाळ्यापूर्वी खड्डे भरण्याचं काम जर झालं असेल आणि ते काही पावसामध्ये उखडत असेल आणि जर तीन तीन चार चार लोकांच्या आठवडाभरात जर जीव जात असतील तर याला जबाबदार कोण आहे? पोलिसांनी फक्त समोरचे वाहन असतील किंवा वाहन चालकावर गुन्हा दाखल करून होणार नाही ना. ज्यांनी कोणी ह्या रस्त्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला असेल, ज्यांनी कोणी निष्काळजीपणे हे काम केलं असेल ते देखील तेवढेच या मृत्यूंना जबाबदार आहेत असं आमचं म्हणणं आहे. म्हणून त्या लोकांवर देखील गुन्हे दाखल करा. नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे जे काही अधिकारी असतील, प्रोजेक्ट मॅनेजर असतील किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जे काय त्यांचे पद असतील ते असतील किंवा ज्या कोणी ठेकेदारांनी हे मेंटेनन्सचं काम केलं त्याच्यावर देखील सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, कारण ती लोक देखील या मृत्यूंना तेवढीच जबाबदार आहेत अशी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी पुरवणी जबाबदार नावं घेत आहेत. पण जर गुन्हा दाखल झाला नाही किंवा अधिकारी बडतर्फ झाले नाहीत तर मात्र राहुरी शहरामध्ये एक आठवडाभराच्या मुदत दिली आहे, मोठा हजारोंच्या संख्येनं मोठा रास्ता रोको होईल आणि मग मात्र याला प्रशासन जबाबदार असतं. मेन कॉन्ट्रॅक्टरचं माझं म्हणणं नाही, त्याचं अजून काम चालू होणार आहे, पण ज्यांनी कुणी आता हे जे पॅचवर्क केलं पावसाळ्याच्या अगोदर खड्डे भरणं असेल, पॅचवर्क बुजवणं असेल, ते एक दोन पावसात जर उखडत असेल तर हा एक तर जनतेच्या पैशाचा अपव्यय आहे आणि ह्या लोकांच्या मृत्यूला देखील ते कारणीभूत आहेत, ते आमचं म्हणणं आहे. इतर जे मेन रस्त्याचं काम त्याच्यामध्ये आता सगळा इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे. आमचे खासदार निलेश लंके साहेबांनी दोनदा यावरती मोठं उपोषण केलं आणि आता गडकरी साहेबांची पाठपुरावा करून मेन रस्त्याचं कामाला वर्क ऑर्डर देखील मिळालं, ते काम देखील चालू होईल, ते देखील चांगल्या प्रतीचं व्हावं याचं देखील या नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या माणसांनी काळजी घेतली पाहिजे. ज्या पद्धतीनं मेंटेनन्सचं काम निष्काळजीपणे झालं, हलगर्जीपणा झाला, तसं मेन रस्त्यात देखील होऊ नये म्हणून कुठेतरी एखाद्या अधिकाऱ्याला जबाबदार धरलं पाहिजे. कुठेतरी हा भ्रष्टाचार किती लोकांचे जीव घेणार आहे, मग अधिकाऱ्यांवरती देखील कारवाई होऊन त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा असेल किंवा त्याला बडतर्फ तरी केलं पाहिजे, ही आमची मागणी.
की दादा, हे जे आमचं जगदने कुटुंब आहे हे पूर्ण या ठिकाणी आज उद्ध्वस्त झालेला आहे. या कुटुंबाला देखील तुमच्या माध्यमातून, तुमच्या प्रयत्नातून या ठिकाणी या कुटुंबाला सहारा द्या आणि या ठेकेदारावर आणि अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय आपण या ठिकाणी तुम्ही पुढाकार घेऊन या ठिकाणी आमच्यापैकी कोणी फिर्याद द्यायला तयार आहे, तुम्ही या ठिकाणी पुढाकार घेऊन या पोलीस प्रशासनाला फिर्याद दाखल करायला लावा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि आमच्या मावशीला आणि आमच्या या दोन्ही बंधूंना या ठिकाणी श्रद्धांजली व्यक्त करतो आणि थांबतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.